एससी एसटीसह ओबीसीचे आरक्षण धोक्यात, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे वक्तव्य. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिंदखेड राजा विशेष प्रतिनिधी रामदास कहाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार एससी एसटीसह ओबीसी प्रवर्गाचे आरक्षण धोक्यात आले असून त्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाने किमान 100 आमदार निवडून द्यावेत, जेणेकरून विधानसभेत ओबीसी आरक्षणाच्या बाजूने ते आमदार उभे राहतील, नाहीतर ओबीसीचे आरक्षण टिकणार नाही. ओबीसीचे प्रतिनिधी जर सभागृहात नसतील तर आरक्षण कसे वाचणार? त्यासाठी ओबीसीने मत ओबीसींच्याच उमेदवाराला द्यावे. कोणी काही सांगितलं तरी आपलं मत ओबीसींच्याच उमेदवाराला द्यावे, असं आव्हान यावेळी बोलताना त्यांनी ओबीसी समुदायाला केले. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळी आले असता जन्मस्थळासमोर प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी आरक्षण बचाव यात्रेचे समन्वयक अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख धैर्यवर्धन पुंडकर, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सविताताई मुंडे, जिल्हा अध्यक्ष निलेश जाधव यांच्यासह सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे, देऊळगाव राजा तालुका अध्यक्ष उद्धव वाकोडे, विशाल गवई यांच्यासह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी राजवाड्यात जाऊन राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचे दर्शन घेत आरक्षण बचाव यात्रेला रेखाताई ठाकूर, धैर्यवर्धन पुंडकर, सविताताई मुंडे आदींनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला संबोधित केलं. याप्रसंगी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता.
बाकीचे पाठीमागे या स्टेजवर. मित्रांनो, विनंती, बाकी सर्वांनी पाठीमागे या.
मनपूर्वक आभारी आहे. एकंदरीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते विधानसभेच्या अगोदर धोक्यात नाही, पण विधानसभेच्या नंतर धोक्यात आहे. त्याच्याच बरोबर सुप्रीम कोर्टामार्फत एससी एसटीचं जे आरक्षण आहे ते सुद्धा धोक्यात आलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भारतीय जनता पक्ष या आरक्षणाच्या प्रश्नावरती काहीच बोलत नाही, अशी असताना परिस्थिती आहे. सैनिक बाजूला व्हा तिकडं, चला.
ओ सैनिक, ओ सैनिक, जरा शांत राहा. तर ते आरक्षण वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओबीसीचं आरक्षण आहे हे मी जसं म्हणालो, इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे आणि ते विधानसभेतून धोका होणार आहे हे आपण लक्षात घ्या. आणि विधानसभेतून धोका टाळायचा आहे तर ओबीसीनं संघटित होणं गरजेचं आहे आणि एकमेकाला मतदान देणं हे गरजेचं आहे. कारण विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत, ठराव मंजूर करायला 145 लागतात. किंवा ओबीसी आणि त्यांचे मित्रपक्ष मिळून 145 नसतील तर उद्याचा असणारा ठराव ते काही थांबू शकणार नाही. ठराव कुठला येणार? तो ओबीसीची मागणी आहे की जात निहाय जनगणना झाली पाहिजे, ही मागणी आहे, तीच मागणी मान्य होईल याच्याबद्दल दुमत नाही. पण ती मान्य करताना एक गोष्ट होईल, ती म्हणजे की ओबीसीची जनसंख्या किती आणि टक्केवारी किती याची माहिती नाही. जात जनगणना झाल्यानंतर संख्या आणि टक्केवारी मिळेल आणि तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येईल अशी असणारी परिस्थिती आहे किंवा देण्यात आलेली आहे. एक ओबीसीचं आरक्षण अगोदरच थांबलेलं आहे, राजकीय आरक्षण जे आहे ते अगोदरच थांबलेलं आहे, सुप्रीम कोर्टामार्फत थांबलेलं आहे. सुप्रीम कोर्ट असं म्हणतोय की टक्केवारी किती आहे ते सांगा, मग आम्ही लागू करायला देतो. उद्या विधानसभेमध्ये सुद्धा टक्केवारी माहीत नसल्यामुळे स्थगिती होईल आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ती थांबेल अशी असणारी परिस्थिती आहे. उद्याचा हा ठराव त्या विधानसभेमध्ये हाणून पाडायचा असेल तर त्या ठिकाणी ओबीसीचे असणारे किमान 100 आमदार निवडून गेले पाहिजेत हे लक्षात घ्या. ओबीसीने 100 आमदार तिथे निवडून आणून दिले पाहिजे. आज किती आहे माहिती आहे? ओबीसीचे आमदार किती आहेत माहिती आहेत कोणाला? नाही, काय घेणं देणं नाही आपल्याला. आरक्षण मिळते मिळते. 11 ओबीसीचे आमदार फक्त आहेत. चिंता नव्हती, काही काळजी करण्याची गरज नव्हती, कारण का जो कोणी निवडून जात होता तो हेच आश्वासन देत होता की व्यवस्था जशी आहे तशी मी चालवेन. तो व्यवस्था जशी आहे तशी चालवेन असं म्हणत होता, त्याच्यामुळे आमदार आहेत की नाही याचा फरक पडत नव्हता. परंतु आता काय सांगितलं जाते की आम्ही आरक्षण बंद करतो, म्हणजे काय होणार की व्यवस्था बदलल्या. आता ही व्यवस्था बदलण्यापासून थांबायचं असेल आणि थांबवायचं आहे तर आपल्याला आमदार निवडून दिलेच पाहिजे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी असं म्हणतोय की आम्ही आमच्यामधून आरक्षण दिलं जाणार नाही. आता ही जी ओबीसीची मागणी आणि ओबीसीची भूमिका अंमलात आणायची असेल, वास्तव्यामध्ये आणायची असेल तर ओबीसीचे असणारे आमदार जे आहेत ते त्या सभागृहामध्ये असलेच पाहिजे, तरच तो ठराव हाणून पाडता येतो, नाही तर अन्यथा पाडता येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला? तेव्हा याच इथे आपण म्हणाला, उद्यापासून गावात आपण असताना म्हटलं पाहिजे, 2 महिन्यानंतर निवडणुका येतील त्यावेळेस हेच मत आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि मतदान केलं. यावेळेस एका मताची 2-2 हजार रुपये किंमत होईल. माझं म्हणणं घ्या तुम्ही या. एमआरआयचं फार चांगलं असतं. इधर से भी आया तो भी लिया, उधर से आया तो भी लिया, दिल की बात करना तिथे चल. किंवा काही गोष्टी आपण मुसलमानांच्या शिकल्या पाहिजे. देणार असेल 2000 रुपये तर ते आम्ही घ्यायला बसलेलोच आहोत.
बद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. आज 13 दिवस झाले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासाठी रस्त्यावर उतरले. 25 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईवरून चैत्यभूमीवरून आपल्या या यात्रेचा शुभारंभ केला. आज 13वा दिवस मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साहेब आले. साहेब, तुम्ही ओबीसी साठी बाहेर पडलात, आम्हालाच कळत नाही तुमचे उपकार कसे मानावेत, कारण आतापर्यंत आम्हाला शिव्या शाप घाणेरड्या भाषेत बोलणं, आमचा ओबीसी इतका दबला आहे की त्याला बाहेर यावा की घरात जावं ते समजेना झालंय. लक्षात घ्या, कालही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहे आणि आज साहेब सिंदखेडराजा नगरीत आले. याच्या अगोदर कित्येक वेळा येऊन गेले असेल, पण साहेब या आज येण्यानं अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा जर कोणाची असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची का आहे, कारण कोणत्याही पक्षानं आजपर्यंत एकही शब्द असा काढला नाही की महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा वाद पेटतोय आणि या वादावर आपण काहीतरी बोलावं. हा वाद पेटवला गेला, हा फक्त निवडणुकीसाठी पेटवला गेला. खासदारकीच्या 6 महिने अगोदर प्लॅन करून या जाती जातीची भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पहिले हिंदू, नंतर हिंदू मुस्लिम, त्याच्यात जमलं नाही तर नंतर ओबीसी मराठा असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न राजकीय लोकांनी केला, ज्यांना राजकीय पदावर आपली पोळी भाजून घ्यायची आहे. एक लक्षात घ्या, आतापर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सत्तेत गेले नाही तर का गेले नाही? त्यांनी सत्तेला ठोकर मारली, ती तुमच्यासाठी मारलेली आहे. तुमच्यासाठी साहेबांनी आतापर्यंत सत्तेला ठोकर मारली, कारण सत्तेत बसल्यानंतर जे पुढचे सांगतील मतदान करणारे त्यांचं ऐकावं लागतं आणि साहेबांना ते मंजूर नाहीये. वंचित बहुजन घटकासाठी जर आपल्याला लढायचं असेल तर सगळ्यात मोठा सहारा कोणाचा असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे. मी नेहमी सांगते, आज मी व्यासपीठावर नाव घेण्यास विसरले, कारण समस्त ओबीसी आज व्यासपीठावर साहेबांसोबत बसले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पंढरीचा विठोबा जसा आपल्या घरी येतोय तसे आपल्याकडं आपल्यासाठी आले. आणि आमच्या माऊली रेखाताई, ज्यांनी खरोखर ओबीसीचा प्रश्न पुढे आला तर दुःख होईल असून सुद्धा मला या प्रश्नासाठी लढायचं आहे या शब्दात ताई 10व्या दिवशी घराच्या बाहेर निघले. ताई, खरोखर तुमच्याकडून आम्हाला खूप काही शिकायसारखं आहे आणि आम्ही शिकतोय सुद्धा. ज्या महिला घराच्या बाहेर निघल्या नव्हत्या, 2 दिवस सुद्धा घराच्या बाहेर पाऊल काढलं नव्हतं, त्या महिलेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 2019 ला वंचित बहुजन आघाडीचं तिकीट दिलं आणि ज्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांचं 40 वर्षापासून प्रस्थ आहे, त्या प्रस्थापितांना हादरा देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. एक लक्षात घ्या, वंचित बहुजन आघाडीच देते ती मग माझ्यासारखी एक वंचित घटकातील महिला असो की वंचित घटकातले कोणतेही पुरुष असो, आम्ही कोणीही पाहत नाही कोणाकडे पैसा किती आहे. पैसा पाहून वंचित बहुजन आघाडीमध्ये उमेदवारी दिली जात नाही, तर तो माणूस इतर लोकांसाठी लढतोय किती, त्याच्या भावना कशा आहे, याच्यातून वंचित बहुजन आघाडीला उमेदवारी दिली. आणि मी एक ओबीसी म्हणून आजही तुम्हाला सांगते, 4 वर्ष झाले तुमच्यासाठी या मतदारसंघातला काना कोपरा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक ठिकाणी जाऊन झगडते. आजही मला माहित आहे, ज्या ठिकाणी मी जाऊन आले त्या ठिकाणी दुसऱ्याच वेळेला विचारणा केली जात असते की तुम्ही तिथं का. हे लक्षात घ्या, आजही आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं असेल तर बाळासाहेब म्हणतात तसे 100 उमेदवार आपल्याला आपल्या मतदारसंघात, आपल्या महाराष्ट्रातून विधानमंडळात पाठवायचे आहे. आणि जेव्हा आपण 100 आमदार त्या विधानमंडळात पाठवू त्यावेळेला तुमचा हा प्रश्न जो आपण आरक्षण वाचवा आणि वाचवायचं यासाठी लढतोय, तो साहेबांनी सांगितलं की रस्त्यावरल्या लढायांनी होणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला सभागृहात जावं लागेल. आपल्या बरेच सुशिक्षित युवक आहे, त्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचा प्रश्न असेल, आज बेरोजगारी वाढली आहे, शेतकऱ्यांना न्याय नाहीये, या सगळ्या प्रश्नाला बाजूला ठेवून आमची सत्ता कशी येईल, आम्ही मंत्री कसं होऊ, हे सध्या सत्ताधारी पाहत आहे. आणि त्याच्याकडं सगळं बारकाईनं पाहिलं असता जनगणना करण्याचं तर सोडूनच द्या, तुमचं आहे ते आरक्षण तुमच्या समाजात भांडण लावून ते संपवायचंय आणि ते संपल्यानंतर तुम्ही आमच्याकडे पहा आणि आम्ही तुमच्याकडे पाहतो. हा कार्यक्रम उभा राहील. जर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण टिकवायचं असेल, आता सांगितलं बाळासाहेबांनी, मला वाटतं साहेब मला ते साल आठवत नाही, ज्यावेळेस तुम्ही ओबीसीची बाजू घेऊन आमचं आरक्षण लागू केलं, आम्हाला तर एवढंही कळत नाही ते लागू केव्हा झालं आणि त्या आरक्षणातला मुद्दा काय होता, तो गाभा काय होता. जे राजकारणी गावगाड्यामध्ये वाड्या वाड्या वस्त्यावर सांगतील तेच घेऊन अर्ध सत्य आम्ही घेऊन पळतो आणि त्या अर्ध्या सत्यातच आम्ही राहतो. ताई मला नेहमी सांगतात, आपल्याला ओबीसीला कमंडलू दाखवून बाजूला केलंय आणि एससीची भीती आपल्या मनात घातली आहे. खरं जर पाहिलं तर तेच आपले साथीदार आहेत. ते जर आपल्या साथीला आले तरच आपलं कोणतंही काम नीटनेटकं होऊ शकतं, पण आपल्याला साथीने सगळ्यांना ठेवायचं नाहीये. ही राजकीय षडयंत्र असताना या राजकीय षडयंत्राला आपल्याला आता तोड द्यायची आहे. सुशिक्षित लोकांनी समोर या. साहेबांनी जे 13 दिवस झाले, साहेबांचं वय पाहता लक्षात घ्या, आपण 2 दिवस सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत एकसारखं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.